हा, काय नाव तुमचं?
माझं नाव महेंद्र राजाराम तळेकर, उपसरपंच तळेकरवाडी.
हा, काय प्रश्न आहे तुमचा?
प्रश्न असा आहे की आमच्याकडे येणारी जी एस टी आहेत त्या एस ट्या पूर्णपणे बंद झालेल्या आहेत.
कोणती कोणती एस टी?
आमच्याकडे सुपेवाडी, ढाकाळे सुपेवाडी ह्या इकडे जाणाऱ्या एस ट्या ज्या आहेत त्या पूर्णपणे बंद आहेत आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचे खूप हाल होत आहेत.
हो,
आम्ही वेळोवेळी तक्रारी करूनही कोणतीही दखल घेतलेली नाही. शेवटी ग्रामपंचायत तळेकरवाडी असेल, ढाकाळे असेल यांचं पत्र देऊनही त्यांनी कुठच्याही पद्धतीची तक्रार मान्य केलेली नाही किंवा एस टी चालू केलेली नाही. आमच्या लहान लहान मुलांचे खूप हाल होत आहेत. पाचवी, सहावी, सातवीची मुलं जंगलातून पायी चालत येत आहेत. उद्या कदाचित जर का हल्ला झाला एखाद्या विद्यार्थ्यावर, याला जबाबदार कोण आहे?
कोणाचा आला?
ये शा श्वानांचा, एखाद्या वाघाचा किंवा काही, तर याला कोण जबाबदार आहे? याचं उत्तर एस टी प्रशासनाने द्यायला हवं. आणि एक वर्षापासून आम्ही सातत्याने पाठपुरावा करत असून कोणत्याही पद्धतीची दखल घेतली जात नाही आहे. बऱ्याचशा अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतरही काही प्रश्न मार्गी लागलेला नाही. तरी सदर एस टी ही पूर्ववत करण्यात यावी ही विनंती करण्यात येत आहे.
किती वर्षापासून तुम्ही मागणी करताय?
आज एक वर्षापासून तोंडी मागणी आहे. फोन को फोन कॉलद्वारे मा मागणी करण्यात आलेली आहे. मग ते बालाजी सूर्यवंशी असतील किंवा कालेकर मॅडम, आता मुठे, अशा बऱ्याच जणांबरोबर. त्यानंतर मला एक नंबर आला, पुणे जिल्ह्याचे जे कोण अधिकारी आहेत त्यांचं आडनाव आता लक्षात नाही आहे, पण त्यांच्याशी पण मी ह्या गोष्टीवर चर्चा केली, पण तरीसुद्धा काही दखल घेण्यात आलेली नाही. आणि आमच्या विद्यार्थ्यांचे व लहान मुलांचे, वयस्कर लोकांचे खूप हाल होत आहेत. एक वर्षापासून आम्ही सातत्याने पाठपुरावा करतोय, पण याला कुठचंही प्रशासन उत्तर देत नाही आहे.
अ, सुपेवाडीमध्येच असा प्रश्न आहे गंभीर का इतर अजूनही गावं आहेत?
नाही, आता आमच्या कानावर येतं आहे तर ते बऱ्याच तालुक्यातल्या बऱ्याचशा गावांचा हा प्रश्न आहे. पण सा आमचं म्हणणं असं आहे की आमचा जो काय रस्ता आहे तो पूर्ण जंगलातून येत असल्यामुळे हा जास्त प्रॉब्लेम आम्हाला वाटतो आहे.
तर तुम्ही शाळांना पण पत्रव्यवहार केले होते का?
शाळांनी पण तिकडे तक्रारी केलेल्या आहे. बऱ्याचशा ग्रामपंचायतचे सरपंच असतील किंवा ग्रामस्थ असतील यांनीसुद्धा स्वतः जाऊन तक्रारी केलेल्या आहेत, तरी पण काही मनावर घेतलेलं नाही.
मग आता तुम्ही एस टी डेपोला आलेत, तुम्ही यांच्याशी चर्चा केली का अधिकाऱ्यांशी?
अगोदर बरेच वेळा चर्चा झालेली आहेत. आत आता आता हे नवीनच कंट्रोलर आलेले लोखंडे म्हणून आहेत, तर यांच्याशी नाही चर्चा केली, पण याच्या अगोदर कंट्रोलर अधिक डेपो जे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा केलेली आहे.
आता कोण येतं आता इथं? मग काय उत्तर आलं त्यांचं?
उत्तर आलं करू चालू, आता नाही, नंतर मग, अशा पद्धतीने त्यांनी उत्तरं दिलेली आहेत.
मग आता तुम्ही काय कराल समजा जर नाही चालू झालं एस टी तर पुढं काय तुमची भूमिका?
आता शेवटी आम्हाला एकच पर्याय उरतो की आंदोलन करण्याशिवाय काही पर्याय उपलब्ध होत नाही, असं मला तरी वाटतंय.
आंदोलनाचा इशारा दिलाय तुम्ही.
हो, मग आता आमची लहान लहान मुलांचा विषय महत्त्वाचा.
किती किती मुलं आहेत सगळी सर्व त्या?
सरासरी आता हायस्कूल आणि मराठी शाळा, कारण काय झालं आहे, ढाकाळ्यामध्ये चौथीपर्यंत शाळा आहे आणि स चौथी नंतरची जी मुलं आहेत पाचवी, सहावी, सातवी ही सर्व मुलं पायी शाळेत जात आहेत, येत आहेत. मग ती सालगावच्या शाळेत असतील, तळेकरवाडीच्या शाळेत असतील, तर त्यांचे खूप हाल होत आहेत. दुसरी गोष्ट, हायस्कूलची जी मुलं आहेत तीसुद्धा पायी पायी येत आहेत सालगावपर्यंत. हा मोठा गहन प्रश्न आहे आणि यासाठी आम्हाला दोन तरी गाड्या महत्त्वाच्या पाहिजेत. एकतर सकाळी नऊ वीस पावणे नऊला जी मनसरवरून सुपेवाडी सुटते ती आणि संध्याकाळी पाच वाजता जी येते ती, ह्या दोन गाड्या तरी खूप महत्त्वाच्या आहेत. एवढंच आमचं म्हणणं आहे. आमचं मागणी एवढंच आहे, आम्हाला आंदोलन करायला नाही लागावं एवढीच आमची विनंती आहे. आमची मुलं बाळं, वयस्कर, वयोवृद्ध हे वेळेत व्यवस्थित घरपोच यावेत जावेत, यांचा प्रवास सुखाचा व्हावा एवढंच आमचं म्हणणं आहे.
हो, धन्यवाद. अं, काय नाव तुमचं सर?
लोखंडे.
हा, क- यांची मागणी पूर्ण का होत नाही?
त्यांची मागणी पाहून आजपासून आम्ही गाडी पूर्ववत चालू केलेली आहे.
हो, कोणती बस चालू झाली?
आणि जी जी सुपेवाडी सकाळची साडेनऊची गाडी होती ती आम्ही आज वाड्यापर्यंत सोडलेली आहे गाडी.
हो, वाड्यापर्यंत सोडलेली आहे.
हो.
हा, मग हे काय म्हणतात अजून मागणी पूर्ण नाही झाली?
नाही, आज पहिलाच दिवस होता गाडीचा.
पहिलाच दिवस होता का?
हो हो.
मग हे काय म्हणतात मागणी पूर्ण झालेली नाही म्हणून?
आमची गाडी पहिली पावणे नऊला मनसरवरून सुटायची व ती साडेदहाला घोडेगावला पोचायची. आता जी गाडी आज जी गाडी आली ती गाडी आली जवळजवळ पावणे अकरा वाजता. ती वाड्याला गेल्यानंतर ती गाडी यायला वाजले साडेबारा ते एकच्या दरम्यान ती गाडी आली. त्यामुळे मुलांना त्या गाडीचा काही फायदा होत नाही आहे. आम्हाला जी गाडी हवी आहे ती सकाळी पावणे नऊला जर मनसरवरून सुटली तर ती दहा ते साडेदहाच्या दरम्यान घोडेगावपर्यंत जर येत असेल तरच मुलांना फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट, जी काय दहा त्या दहाच्या गाडीने येणारी लोकं आहेत ती डॉक्टर असतील, बँकेचे काय कामं असतील ती करून परत अकराच्या गाडीने रिटर्न जात असतात. मग भले ती अकराची गाडी जरी मंचर डेपोची जरी नाही आली तरी कल्याण डेपोची भोवरगिरी गाडी येते, त्या गाडीने सुद्धा लोकं घरी जाऊ शकतात. त्यासाठी यांनी ती जी गाडी आहे ती आहे त्या टायमावरच ठेवावी. ज्या जेव्हापासून मंचर डेपो झाला तेव्हापासूनच हा प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे आणि हा प्रॉब्लेम जर सॉल्व करायचा असेल तर ती गाडी पावणे नऊला मंचरवरून सुटावी असं आमचं म्हणणं आहे. ती फार फार तर सुपेवाडीवरून जर का रिटर्न येत असेल तरच विद्यार्थ्यांना आणि वयस्कर वयोवृद्धांना त्याचा फायदा होणार आहे, एवढंच माझं म्हणणं आहे.
सर काय म्हणतात याचं उत्तर अं, मिळावं तुमच्याकडून.
तर आम्ही वरिष्ठांशी बोलून टायमिंग थोडं जर ॲडजस्ट होत असेल तर त्याचा प्रयत्न करू आम्ही. आणि गाडी पूर्ववत झालेली आहे, आजपासून आम्ही गाडी सोडलेली, परंतु आज पहिलाच दिवस असल्यामुळं थोडं लेट लेट झाली गाडी. उद्यापासनं वेळेवर येईन गाडी, पण आज आम्ही वाड्यापर्यंत सोडल्यामुळं ती थोडी उशिरा होईन गाडी.
तुम्हाला मान्य आहे का हे स- साहेब सांगतात ते?
नाही, वाड्यापर्यंत जाऊ द्या, कुठेही जाऊ द्या, फक्त मुलांचे हाल होऊ नये एवढीच आमची अपेक्षा आहे आणि मुलांच्या शाळेच्या टायमिंगवर गाडी रिटर्न आली पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे.
तुम्ही यांच्या अपेक्षा पूर्ण कराल का?
आता आम्ही प्रयत्न तर चालू आहे आमचा, होईल तेवढा आमच्या प्रयत्न आम्ही करू त्यांच्या अपेक्षा पूर्ण.
आणि एवढे चार वर्ष त्यांनी पाठपुरावा चालू आहे, तरी चार वर्ष दोन वर्ष चालू आहे पाठपुरावा त्यांचा.
आता
मग दोन वर्ष तुम्ही त्यांची पूर पा- पाठपुराव्याला काय तुम्ही हे केलं नाही का?
ते हे टायमिंग पूर्वी हे नारंगावकडे होतं ते, नंतर आता नाही आपलं एक खेडकडं होतं आणि एक नारंगावकडं होतं.
हां.
हे राजगुरुनगरकडं टायमिंग होतं ते ते आता पूर्ववत आमच्याकडं आलेलं आहे. आणि मध्ये रस्त्याचं काम चालू होतं, त्यामुळं त्यावेळी पण गाड्या बंद होत्या बरेच वेळ, त्यामुळं थोडं झालं थोडं उ म्हणजे पूर्ववत गाडी बंद झाली त्यामुळं रस्त्याच्या कामामुळं.
मग एवढं नागरिकांना रडायला का लागतंय? विद्यार्थी शाळेचे त्यांना का रडायला लागतंय एवढं की बाबा दोन वर्ष झाले पाठपुरावा चालू आहे तरी तुम्ही बस दोन वर्षानंतर आज सोडताय असं तुमचं तुम्ही म्हणताय, पण दोन वर्ष एवढं का वाट पाहायला लावली विद्यार्थ्यांना किंवा नागरिकांना?
बरोबर. जे टायमिंग होतं ते राजगुरुनगरच्या अंडर होतं, त्यामुळं आमचे जे पावणे अकराचं टायमिंग हे मंचर वर्ग होतं, त्यामुळं आमचं ते टायमिंग चालू राहिलेलं होतं. आणि जे राजगुरुनगर डेपोला जे टायमिंग होतं ते ते आमच्याकडं वर्ग न झाल्यामुळं ते बंद असल्यामुळं ती गाडी ये म्हणजे सुटतच नव्हती ती गाडी.
मग दोन वर्ष पाठपुराव्याला काय तुम्ही त्यांना पत्रव्यवहार वगैरे झाले का तुमचे?
हो, पत्रव्यवहार होतो ना आमचा, होतं.
हा, मग काय झालं त्या पत्रव्यवहारमध्ये काय सांगितलं?
आता ते वरिष्ठ पातळीवर होत असल्यामुळं आता सरपंच साहेबांनीसुद्धा त्यांना विचारलं असेल, त्यांना माहीत असेल थोडंफार.
मग तुम्ही आता तुम्ही इथंच होते ना त्यावेळेस, म्हणजे या विभागात तुम्ही किती दिवस झाले आलेले?
नाही, आम्ही माझे मी आठवड्यातून असतो, मी एक दोन दिवस असतो इथे.
मग काय आता या नागरिकांनी मागणी केलेली आहे बाबा बस सुटावी, मग त्यांच्या वेळेस सुटावी, विद्यार्थ्यांच्या वेळेस सुटावी, तर ती मागणी म- मागणी केलेली आहे, त्याला तुम्ही त्याचं हे करणार आहेत का? त्यांची मागणी मान्य करणार आहे, पूर्ण करणार आहात का?
हा, आम्ही आमच्या वरिष्ठांना सांगून त्यांची मागणी पूर्व क पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
मग होणार, मग प्रयत्न करू का होईल?
होईन होईन हो होईन होईन होईन. आज तर आम्ही चालू केलेलंच आहे टायमिंग, इथून पुढं चालू राहील म्हणजे.
मग यांनी शब्द दिलाय आता पूर्ण करणार तुमची मागणी जी आहे.
आता पाहू पुढे काय चांगलं सहकार्य मिळालं तर आनंदच आहे, कारण शेवटी हा जनतेचा प्रश्न आहे, काय एक मे माझा काय एकट्याचा प्रश्न नाही, पण लहान मुलांचा व जनतेचा प्रश्न आहे. हा आनंदाने जर व्यवस्थित रेग्युलर जर गाड्या येत असतील तर आनंदच आहे, कारण एस टी चालू झाल्यापासून ह्या ह्या गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी ह्या ह्या दीड एक दीड वर्षाच्या कालावधीमध्ये जास्त प्रॉब्लेम झालेला आहे आणि तो त्यांनी सुरळीत करावा एवढीच आमची विनंती राहील.
आता त्यांनी तुमच्या मागण्या मान्य करून पूर्ण करण्याचे तुम्हाला.